लवकर लवकर निघायचं म्हणून उशीर झाला आणि त्या दादांना, ड्रायव्हर दादांना थोडंसं काम असल्यामुळे ते आम्हाला निघायचं आठला, आम्ही पावणे आठला रेडी होऊन बसलो होतो, तर ते आले नऊ वाजता. इतका उशीर झाला ना, पुढे बारा तासाचा प्रवास होता. आणि काय सांगू तुम्हाला, अक्षरशः प्रवासाने नको नको झालं. कंटिन्यू बारा तासाचा प्रवास, आम्हाला खूप थकायला झालं होतं. आणि मनूला काय आम्ही कोल्हापूरला नेलं नाही, इथे रिलेटिव्ज आहे ना त्यांच्याकडे देऊ. रिलेटिव्ज म्हणजे ओळखीतले, पण चांगले पैकी आपले घरगुती संबंध आहेत, त्यांच्याकडे दिले आम्ही तिला, मनूला राहुरीमध्ये. आणि मग सगळं सामान वगैरे टाकलं आणि निघालो आपण कोल्हापूरसाठी. तर रस्ते बऱ्यापैकी चांगले आहेत, कुठे खड्डे पण आहेत. आणि नगरमार्गे निघालो होतो आम्ही. आम्ही पुण्यातनं नाही गेलो, नगर नगरवरनं पुढे मग सरळ करमाळा आणि मग पंढरपूरमध्ये गेलो. पंढरपूरमधून चंद्रभागेच्या पुलावरनं नदीच्या लांबून दर्शन घेतलं पांडुरंगाच्या मंदिर कळसाचं. आणि तिथून पुढे एक बायपास आहे कोल्हापूर, तर तोच रूट जवळ पडतो असं म्हणतात. तर तरीही आम्हाला रात्री कोल्हापूरमध्ये पोहोचायला अकरा वाजले. इतका थकवा आणि इतके पाय सुजू सुजले होते ना, खूप पायांना सूज आली होती आणि भयानक प्रवास झाला आमचा. सकाळी साडेनऊ दहाला निघालेलो आम्ही, रात्री अकराला पोहोचलो. फक्त जेवायला चहाला वगैरे दोन वेळेस थांबलो. बाकी खूप म्हणजे खूप हाल झाले आमचे. आता हाल म्हणजे गाडी तर होतीच, सगळं काही नाही, पण बसून बसून वैताग आला होता एकदम. आणि साधारण दोन वाजेच्या दरम्यान आम्ही करमाळ्याला पोहोचलो तिथे जेवणासाठी. आणि मागे पण एकदा पंढरपूरला आलो होतो ना, तर इथेच जेवलो होतो. हॉटेल खूप सुंदर आहे, जेवण आणि ॲम्बियन्स, स्वच्छता वगैरे क्वालिटी आहे सगळी. खूप छान हॉटेल आहे. मग आम्ही पहिले जेवलो, कारण शिवराजला फार भूक लागली होती, त्यांनी सकाळी काही खाल्लं नव्हतं. आम्ही थोडासा लाईट नाश्ता केला होता घरात चहाबरोबर, चहा खारी, चहा बिस्किट वगैरे, पण तरीही सगळ्यांना भूक लागली होती. ते ड्रायव्हर दादांना पण भूक लागली होती. शिवराज फार भूक भूक करत होता. मग छान असं हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. शेवभाजी, चना मसाला, रोटी, पापड, ताक, त्यानंतर सॅलेड वगैरे आणि रोस्टेड पापड होते, मसाला पापड होते आणि खूप छान असं जेवण झालं. ताक वगैरे पण मागवलं होतं, ताक पण इतकं छान होतं ना, क्वालिटी होतं जेवण फार. जेवण केलं आणि मग पुढे आता निघायचं होतं. म्हटलं पटापट खाऊन घ्या, कारण मला पुढच्या प्रवासाची फार धास्ती होती, कधी पोहोचू कोल्हापूरला, कधी पोहोचू. कारण माझा असा प्लॅन होता की कोल्हापूरमध्ये जर आठच्या दरम्यान पोहोचलो तर रूम घ्यायची, फ्रेश व्हायचं आणि लगेच अंबाबाईला जायचं. पण तसं झालं नाही, मला फार उशीर झाला, रस्त्यात ट्रॅफिक पण लागत होती, त्यामुळे आम्हाला कोल्हापूरमध्ये पोहोचायला वाजले अकरा. म्हटलं चलो आता आराम करूया आणि मग नंतर ठरवूया म्हटलं दुसऱ्या दिवशी लवकर निघून. ते ड्रायव्हर दादांना म्हटलं थोडा तुम्ही चहा घ्या, जेणेकरून तुम्हाला थोडं बरं वाटेल. आणि माझे पाय सुजले होते ना, चालायला पण इतका त्रास होत होता, खूप पाय सूज आली होती बसून बसून. चेहरा बघू शकता तुम्ही प्रवासाने कसा झाला होता. आणि मग नितीन पोरांचं थोडंसं त्यांचा चहा वगैरे घेऊन होईपर्यंत नितीन आणि मी बसले, खडीसाखर वगैरे खाल्ली आणि मग म्हटलं चला निघू आता, आपल्याला पुढे फार लांब जायचं आहे. आणि मग निघालो पुढच्या प्रवासासाठी.